जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव येथील माननीय सचिन श्रीपती परीट शिवव्याख्याते यांचे वडील कैलासवासी श्रीपती बाळू परीट सुप्रसिद्ध हलगी वादक यांच्या प्रथम पुण्यस्मरणा दिनानिमित्त भव्य खुल्या हलगी वादन स्पर्धा दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी माजगाव या ठिकाणी आयोजित केल्या आहेत. प्रथम क्रमांक 7000 व ट्रॉफी माननीय शशिकांत अडनाईक बाजार समिती संचालक येवलूज व माननीय भरत मोरे माजी सरपंच देवठाणे यांच्याकडून. द्वितीय क्रमांक 5000 व ट्रॉफी कैलासवासी श्रीपती शिवाजी साळवी यांच्या स्मरणार्थ माननीय बाळासो साळवी सर व कैलासवासी शिवाजी शंकर भूमकर यांच्या स्मरणार्थ माननीय सीताराम भूमकर सर यांच्याकडून. तृतीय क्रमांक 3000 व ट्रॉफी कैलासवासी श्रीपती बाळू परीट यांच्या स्मरणार्थ माननीय सचिन परीट सर यांच्याकडून. चतुर्थ क्रमांक 1000 व ट्रॉफी कैलासवासी संतोष श्रीपती माने यांच्या स्मरणार्थ माननीय सुरेश श्रीपती माने यांच्याकडून. 1996 साली शिवशक्ती क्रीडा मंडळ यांनी सादर केलेल्या बापू बिरू वाटेगावकर यांच्या जीवनावरील नाटिकेत उत्कृष्ट भूमिका साकारलेल्या 5 कलाकारांचा स्वराजनीती कलामंच पुरस्कार माननीय शिवाजी बापू वाटेगावकर महाराज यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख माननीय विलास रकटे सिने अभिनेता, माननीय निवास कळसे सिने अभिनेता, माननीय सागर चौगुले सकाळ पत्रकार, माननीय इंद्रजित शिंदे पत्रकार पुढारी, माननीय बी न्यूज पत्रकार विक्रम पाटील, माननीय अनिल जाधव पत्रकार सत्यमुख न्यूज चॅनल यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच व्यवस्थापक शिवव्याख्याते सचिन परीट सर, कैलासवासी ज्ञानोदय विठ्ठल भजनी मंडळ माजगाव, शिवशक्ती क्रीडा मंडळ माजगाव, श्री विठ्ठल भजनी मंडळ माजगाव, तालुका पन्हाळा. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.